नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
रायगड जिल्ह्यात रोहा रेवदंडा मार्गावर कुजक्या मासळीचा नागरिकांच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ. रायगड जिल्ह्यात रोहा रेवदंडा मार्गावर कुजक्या मासळीची सर्रास वाहतूक चालू आहे. त्या मासळीच्या वासाने आजूबाजूच्या परिसरात असलेल्या अनेक नागरिकांच्या आरोग्याशी खेळ चालू आहे. श्वासाचे रोग पसरत आहेत. स्थानिक प्रशासन याकडे कानाडोळा करत आहे का, असे प्रश्न जनतेच्या मनात येत आहेत. अशा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या लोकांवर योग्य ती कार्यवाही करण्याची तयारी दाखवणारा, असा अंकुश ठेवणारा एकतरी अधिकारी या पोलीस दलात नाही का? नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या कंपनीची एक गाडी खारगाव स्टॉपवर भागीरथी खारच्या ज्ञानेश्वर कोळी, नंदेश गायकवाड, सचिन ठाकूर, जीवन म्हात्रे, संदीप घरत या तरुणांनी अडवून स्थानिक पोलीस ठाण्यात आणली होती. पण त्या गाडी मालक आणि गाडी ड्रायव्हरवर थातुरमातुर कार्यवाही करून सोडून देण्यात आले. जर पोलीस प्रशासन अधिकारी अशी कार्यवाही करून सोडून देत असतील तर या नाहक जीवघेण्या गोष्टीला रोखणार कोण? हा जीवघेणा खेळ मांडणाऱ्या लोकांवर अंकुश ठेवणार कोण, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. स्वराज लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.